पावसाळा सुरू झालाय आणि अशा थंड हवेमध्ये गरम गरम वरण भात आणि खमंग बटाट्याच्या काचऱ्या खाव्याशा वाटतात ना, मग ही रेसिपी खास तुमच्यासाठी. इथं मी 2 बटाटे साली काढून पातळ काप करून घेतले आणि ते पाण्यामध्ये ठेवून दिले. नंतर एका कढईमध्ये एक पळीभर तेल छान तापवून सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेतलं. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि 2 हिरव्या मिरच्यांचे उभे काप घालून हे सगळं छान परतून घ्यायचं. त्यानंतर 1 चमचा ठेचलेला लसूण आणि चिमूटभर हिंग घालून तेही छान परतून घ्यायचं. लसूण परतला की गॅस बारीक करायचा आणि त्यानंतर काचऱ्या पाण्यातून काढून अलगद कढईमध्ये सोडून द्यायच्या. त्यानंतर अर्धा चमचा हळद, 2 चमचे तिखट, आवडीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्येच टाकून घ्यायची. हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून दणदणीत वाफ आणायची. ही भाजी केवळ वाफेवर शिजवायची, पाण्याची अजिबात गरज पडत नाही. झाकण काढून अधूनमधून हलवून घ्यायचं, म्हणजे काचऱ्या खाली लागत नाहीत. हो, आणि एक गोष्ट, मी यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालते आणि कधी-कधी थोडासा दाबेली मसालासुद्धा घालते. अप्रतिम लागतं, नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर अशा झटपट पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी गावजेवणला Subscribe करा.